नमस्कार, आज आपण तांदळाच्या पिठापासून झटपट असा नाश्त्याचा हेल्दी असा एक पदार्थ बनवणार आहोत. चला तर रेसिपीला आपण सुरुवात करूयात. इथे मी साधारण एक कप एवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये साधारण चार ते पाच कप एवढं पाणी घालणार आहोत व याचं सरसरीत असं बॅटर तयार करून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. यामध्ये अजिबात गुठळी राहू द्यायची नाहीये. लागेल असं आपण थोडं थोडं पाणी यूज करून याचं पीठ सरसरीत असं तयार करून घेणार आहोत. सुरुवातीला इथे मी दोन कप एवढं पाणी घातलं होतं. आता हळूहळू आपण पाणी घालणार आहोत. याचं सरसरीत असं गुठळ्या न होऊ देता आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आपलं बॅटर एकदम रेडी आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता आपल्याला यावर झाकण ठेवून साधारण अर्धा ते एक तास आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपण यावर झाकण ठेवूयात व हे अर्धा ते एका तासासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. एक तास झालेला आहे. आता आपण या बॅटरमध्ये सर्व भाज्या घालणार आहोत. इथे मी बारीक चिरून घेतलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीसुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या घालू शकता. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. सर्व व्यवस्थित मिक्स करून झालं की आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे सर्व व्यवस्थित मिसळून घेणार आहोत. आता इथे मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे व यावर आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत. पॅन व्यवस्थित गरम झाला की एक पळी बॅटर आपण यावर घालणार आहोत. बाहेरच्या बाजूने आतल्या बाजूला असं आपल्याला हे बॅटर सोडायचं आहे. आता यावर झाकण ठेवूयात व दोन ते तीन मिनटं मीडियम फ्लेमवर हे वाफवून घेणार आहोत.
आता आपण यावर थोडंसं तेल सोडून घेऊयात व पलटवून घेऊन आपल्याला हे दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. याला तुम्ही उत्तप्पा किंवा घावण काहीही बोलू शकता. चवीला अतिशय अप्रतिम लागतात. सकाळच्या नाश्त्यासाठी तसेच संध्याकाळच्या चहासोबत तुम्ही हे बनवू शकता. अगदी लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा तुम्ही मिरची न घालता हा पदार्थ बनवू शकता. चवीला अतिशय अप्रतिम लागतो व झटपट बनवून तयार होतो. व अशाच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा बनवून घेणार आहोत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा. सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील व अशाच प्रकारच्या भरपूर नाश्त्याच्या रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही Snacks recipe या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. धन्यवाद.